Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी बिर्याणीलासुद्धा मागे सारेल असा चमचमीत आणि झणझणीत हा चिकनचा मसाले भात करणार आहोत. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे पाहू शकता आपण कुकरमध्ये दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये काही खडे मसाले घालून घेऊयात. खडे मसाले इथे मी तेजपत्ता, लवंग, दालचिनी आणि जिरे वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडे मसाले कमी किंवा जास्त करू शकता. आता हे खडे मसाले यामध्ये छान असे परतून घेऊया तेलामध्ये. लसूण घेतलेला आहे, सात ते आठ लसूण अशा पद्धतीने ठेचून घेतलेला आहे. तुम्ही अद्रक लसणाची पेस्ट वापरली याला तरी देखील चालेल. आता लसूण छान आपण तेलावरती गोल्डन होतोपर्यंत फ्राय करायचा आहे. लसूण गोल्डन होतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. दोन मीडियम आकाराचे कांदे इथे मी बारीक असे कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर कांदा तुम्ही इथे उभा देखील कट करू शकता, पण अशा पद्धतीने बारीक कट करून बघा, त्यामुळे सुद्धा भाताची चव अगदी बदलते आणि खूप जास्त चविष्ट भात होतो. आता कांदा थोडासा गोल्डन रंग होईस्तोपर्यंत झाला की आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोसुद्धा मी इथे दोन मीडियम आकाराचे घेतले होते. टोमॅटोसुद्धा बारीक आकारामध्ये इथे मी कट करून घेतले आहेत. कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलावरती फास्ट गॅसवरती फ्राय करायचे आहेत. अगदी वेगळी आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. बिर्याणीला जितका टाईम लागतो तितका ह्याला टाईम देखील लागत नाही. अगदी झटपट तयार होते आणि अगदी बिर्याणीलासुद्धा मागे सारेल अशी चव आहे या भाताची. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर कांदा आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि फास्ट गॅसवरती आपण हे छान परतून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता हे छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धने पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा इथे मी बेडगी मिरची आणि एक मोठा चमचा बिर्याणी मसाला वापरलेला आहे आणि अर्धा चमचा इतपत मी मटण मसाला वापरलेला आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे मसाले एक मिनिटभर तरी मी इथे तेलावरती छान फ्राय करून घेतलेले आहेत. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालून घेऊया.
चिकन हे सुरुवातीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा तास चिकनला हळद आणि धना पावडर लावलं तरी देखील चालेल, पण इथे मी डायरेक्ट टाकलेलं आहे. आता चिकनसुद्धा मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता तांदूळ घेतलेला आहे इथे मी दोन वाट्या. तांदूळ स्वच्छ आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे कोणताही तांदळाचा वापर करू शकता. हा मी घरचा इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बासमती तांदूळ देखील इथे उपयोग करू शकता. आता तांदळामध्ये हे छान असं मिक्स करून घेऊया आपण आणि लागेल असं पाणी घालणार आहोत. तर तुम्ही तुमच्या अंदानुस अंदाजानुसार यामध्ये पाणी घालू शकता. जेवढं तांदूळ आहे त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. जास्त देखील पाणी घालू नका, नाहीतर मग भात असं चिकट होतो. त्यामुळे तांदळाच्या दुप्पट पाणी घातलं की भात परफेक्ट असा शिजला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं मी इथे पाणी घातलेलं आहे. तोपर्यंत जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि लाईकसुद्धा नक्कीच करून घ्या. आता कुकरला तीन शिट्ट्या लावून आपण हा भात शिजवून घेणार आहोत. अगदी झटपट असा हा चिकनचा भात तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.